मुंबईच्या वाहतुकीच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाकांक्षी प्रकल्प असलेल्या कोस्टल रोडच्या पहिल्या टप्प्याचं उद्घाटन येत्या अकरा मार्च रोजी मुख्यमंत्री eknath shinde यांच्या हस्ते होणार आहे. वरळी ते मरीन ड्राईव्ह पर्यंतचा पहिला टप्पा वाहतुकीसाठी खुला करण्यात येईल. या कार्यक्रमासाठी वरळीचे आमदार aaditya thackeray, आमदार सुनील शिंदे आणि खासदार अरविंद सावंत यांना निमंत्रण देण्यात आलंय. या उद्घाटन सोहळ्याच्या निमित्ताने ठाकरेंचे नेते, त्याचसोबत शिंदे गटाचे वरिष्ठ नेते एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार हे एकत्रित दिसतील. मात्र ठाकरेंचे आमदार खासदार या उद्घाटन सोहळ्याला उपस्थित राहणार का, असा एक सवाल जो आहे तो उपस्थित केला जातोय. खरं तर या प्रकल्पाचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार होतं. मात्र अनेक वेळा वेळ ठरवूनही मोदींचा मुंबई दौरा ठरला नाही. कोस्टल रोडचं काम पूर्ण झालं असून सुद्धा हा रोड वाहतुकीसाठी खुला करण्यात येत नाही, मुंबईकरांवरती अन्याय केला जातोय असे अनेक आरोप वारंवार aaditya thackeray करत होते. मात्र लोकसभा निवडणुकीसाठी आचारसंहिता कधीही लागू शकते आणि मोदींचे नियोजित दौरे तेरा मार्च रोजी संपत आहे. त्यामुळे पंतप्रधानांच्या हस्ते हे उद्घाटन आता होऊ शकत नाही ही बाब लक्षात आल्यानंतर नाईलाजाने कोस्टल रोडच्या पहिल्या टप्प्याचं उद्घाटन राज्य सरकारच्या हस्ते होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते जर उद्घाटन झालं असतं तर मुंबईत वातावरण निर्मिती झाली असती आणि याचा अधिकाधिक फायदा लोकसभा निवडणुकीत झाला असता, अशी रणनीती महाराष्ट्रातील नेत्यांची होती. मात्र आचारसंहितेमुळे त्याचसोबत मोदींच्या नियोजित कार्यक्रमांमुळे हे शक्य होऊ शकलं नाही. कोस्टल रोडमुळे मुंबईकरांचा प्रवास सुखकर होणार असून प्रवासाचा अधिक वेळ वाचणार आहे. बहुप्रतीक्षित प्रकल्पाचं उद्घाटन लवकरच होणार असून मुंबईकरांची वाहतूक कोंडीपासून सुटका होणार आहे. महापालिकेचा हा अत्यंत महत्त्वाचा प्रकल्प मुंबईमध्ये मानला जातोय. अकरा मार्च रोजी या प्रकल्पाचं उद्घाटन होणार असून विरोधक आणि सत्ताधारी पक्ष या सोहळ्याच्या निमित्ताने एकत्रित दिसणार आहे. स्थानिक आमदार aaditya thackeray हे असल्यामुळे आणि स्थानिक खासदार अरविंद सावंत हे असल्यामुळे ठाकरेंच्या या नेत्यांना निमंत्रण देण्यात आलंय. मात्र उद्घाटन सोहळ्यात ठाकरेंचे नेते हजेरी लावतात का हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं असेल. Seema Adhe, Lokmat digital, Mumbai.